नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. सर्वांच्या घरी घटस्थापना झालेली आहे आणि नऊ दिवस आपण देवीला काय नैवेद्य दाखवतो आणि त्याचे महत्त्व काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर नवरात्रात नऊ दिवस आपण नैवेद्य दाखवतो. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या नऊ दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणत्याही दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही, कारण आपल्याला तसं होतच नाही ना. पूजा झाली की नैवेद्य रोजच आपण दाखवतो. आता तर घटस्थापना आहे, त्यामुळं आपण नेहमीप्रमाणे जो काही नैवेद्य आहे ह्यातही नऊ दिवसाचे देवीला दाखवायचे जे काही नैवेद्य आहेत तर हे आपण दाखवतोच. त्यामुळे उपवास तर नैवेद्य दाखवल्याशिवाय उपवास हा पूर्ण होतच नाही असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला जाणारे नऊ नैवेद्य पाहणार आहोत आपण. कुठले कुठले दाखवतात तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप म्हणजे देवीचं पहिलं रूप आहे की रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. त्या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. त्यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. गाईचे तूप आणि तूप दाखवल्यामुळं त्या माणसाचं आरोग्य छान राहतं. परत त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा मंगळवारी, म्हणजे काल सोमवार तुपाचा नैवेद्य, आज मंगळवार दुसरा दिवस, तर माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघटाची पूजा केली जाते. त्या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून आपण दाखवले जातात. त्यामुळे दुःखातून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी काय होतं? चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. त्या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे शरीर स्वस्थ राहते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी मातेची पूजा केली जाते.
पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. कात्यायनी देवीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती तेजोमय होते. सप्तमी दिवशी माता कालत्रयीची पूजा केली जाते. काय होते, सप्तमी दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो दाखवला जातो. त्यामुळे या नैवेद्याचे ताट जेवणासहित ब्राह्मणाला दान करावे लागते, दान करावे आणि त्यामुळे उपवास करणाऱ्यांवर संकट येणार नाही. अष्टमी दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो दाखवला जातो किंवा आपण दाखवावा. हा उपवास केला व्यक्ती हा उपवास केल्यामुळे व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. तर हे आपण असे नवरात्रीचे नऊ दिवसाचे नैवेद्य हे आपण देवीला दाखवतोच, पण हे सोडूनही आपण रोज काहीतरी वेगळं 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 घरात आपण नैवेद्य करतोच सगळ्यांना. आणि जे कोणी सवाष्ण येईल त्यांना आपण आपल्या यथाशक्तीनुसार, आपल्या ह्याच्यानुसार आपण त्या व्यक्तीला जे काही घरातलं असेल ते आपण खाऊ घालावं, जेवावं, प्रसाद म्हणून देतात. ती लक्ष्मी असते आपल्या घरात येणारी. प्रत्येक व्यक्ती हा जो आहे अतिथी भव म्हणतात, तो त्याला नऊ दिवसात जे कोणी येईल ते आपण यथाशक्ती दान करावं. अशा प्रकारे देवीची आपण उपासना करून देवीला प्रसन्न करून घ्यावं. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये सगळ्यां सगळे असेच करत असाल, पण मला थोडी माहिती मिळाली मग ही तुमच्यापर्यंत पोचवावी असं मला वाटलं, म्हणून ही तुमच्यापर्यंत मी पोचवायचा प्रयत्न करते. तर आता काल आपण दाखवलाच, तर आज आपण साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. आज मंगळवार आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ही जी माहिती दिली आहे तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही तसंच करा असं वाटतं. आणि तुम्हाला महालक्ष्मी, अंबाबाई, तुळजापूर, कात्या तुळजापूरची भवानी आणि कात्यायनी देवी सर्वांना प्रसन्न हो. ज्याचे ज्याचे कुलदेव कुलदेवी आहेत ते तुम्हा सर्वांच्या घरावर कृपादृष्टी हो, हीच ही देवीच्या चरणी घटस्थापनेच्या दिवशी तुम मी देवीसमोर मागणी करते आणि तुमच्या घरावर अखंड देवीचा आशीर्वाद असावा अशी अशी प्रार्थना करते. तर कसा वाटला मला मला माझ्या पद्धतीनं येईल तसा मी तुमच्यासमोर मांडला. तर आई अंबेचा जागर आपण सगळ्यांनी करूया नऊ दिवस आणि आनंदात घालवूया. नमस्कार.